जनतेच्या प्रश्नासाठी वारंवार आपल्याला पोलीस ठाण्यातच का यावं लागतं?
खरं म्हणजे हा दोष पोलिसांना देण्याच्याऐवजी ते त्यांचं काम करतायत, त्यांच्यावर आमचा काही आरोप नाही किंवा आमचं काही म्हणणंही नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचं सर्वसामान्य जनता जर कुठल्या गोष्टीने त्रस्त असेल, काही भरडून जात असेल तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा पाटील, विरोधी पक्षनेते देवेंद्रभाऊ फडणवीस ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने वीज दरवाढीच्या विरोधामध्ये जे वाढीव दरामुळं जनता जे होरपळून निघत आहे, करोनाच्या काळामध्ये व्यवसाय कमी झालेत, लोकांच्या हाताला काम नाही आणि इकडे शासन तर दरवाढ केलेली आहे. मग हे आम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते काही हे बघत बसणार नाहीत, म्हणून आज कॉल केला. आज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरून वाढीव वीज दरवाढीच्या बिलांची होळी करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरलेली आहे. आज भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं पवारवास या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून, जनता मिळून आम्ही वीज दरवाढीच्या बिलाची होळी केली आणि आम्ही शासनाला इशारा दिला की वीज दरवाढ आपण त्वरित तुम्ही मागे घ्या आणि परत एकदा तीव्र आंदोलनाला तुम्हाला सामोरं जावं लागेल, हे आमचं म्हणणं आहे.
आता सध्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपाच्या काळात, देवेंद्र फडणवीस यांच्या काळातच लाईट बिल जास्त थकलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे आरोप करायला कोणाला येतो? तुम्ही आता पाहता ना, करोनाच्या काळामध्ये जनतेला इतकंच नाही, आंदोलनच नाही, सेवा कार्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी पुढे होती. तुम्ही काय केलं हे दाखवून द्या. ह्या करोनाच्या काळामध्ये सेवा कार्य करा सोडून तुम्ही सगळे जर तुमचे कार्यकर्ते, शिवसैनिक सगळे बिळात बसलात तुम्ही. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यांना मदतीला पुढे आली, धावून आली. केवळ आम्ही आंदोलन करतो असं नाही, मदत पण जनतेला केलेली आहे. तुम्ही काहीच करायचं नाही आणि फक्त आरोप करायचं आणि काही झाले की केंद्र सरकारकडे बोर्ड दाखवायचं, एवढं तुम्हाला माहिती आहे. काल एका हां
मग आता असं आपल्याला म्हणायचं आहे का की सत्ताधारीच आपल्यावरती आरोप व टीका करत आहेत
सत्ताधारीच
व सत्ताधारीच आपल्यावर आरोप आणि टीका करत आहेत का?
आता त्यांचं कसं आहे की त्यांना दुसरं काही येतच नाही आहे ना. आरोप आणि टीका केल्याशिवाय त्यांच्या हातात दुसरं काही नाहीच आहे. खरं म्हणजे शासन, आमच्याही शासन काळामध्ये अशा अनेक गोष्टी आपण शासन, ज्या जनतेसाठी हे शासन आहे, जनतेच्या हितासाठी शासन असतं. जनतेचं हित जर तुम्ही विसरलं तर जनतेला रस्त्यावर यावं लागेल.